माझ्या संदर्भात आणि आमच्या विशाखाबाईच्या संदर्भात साहेब, एक पालकमंत्री महोदयांनी क्लिप व्हायरल केली फुनगुटच्या मीटिंगमध्ये की विशाखाताईचे मिस्टर म्हणाले होते विजय गोळेकर की मला सभापती करा, मी धनुष्यबाणावर लढतो म्हणून. आणि संतोष तेराडे, मला त्याचं नाव घ्यायचं नाही पण त्याचं नाव काहीतरी संतोष तेराडे आहे, तो म्हणाला की मी धनुष्यबाणावरती लढणार आहे. पालकमंत्री महोदय, मी तुमचा आदर राखतोय, पालकमंत्री आहात आपण. तुम्हाला दोन वर्षात कधीतरी फोन केला का आम्ही? कधी दोन वर्षात तुम्हाला भेटतो भेटलो का आम्ही? किंवा तुमच्या बरोबरच्या कुठल्या सहकार्याला भेटलो का की तुम्ही सांगता की आम्ही धनुष्यबाणावरती लढणार होतो अशा? आणि तुम्ही त्यावेळेस म्हणालात की देवाच्या घाटीखाली यांना मी सगळ्यांना उभे करणार आहे. मी आज जाहीरपणानं सांगतोय की तुम्ही सुद्धा देवाला मानता, मी सुद्धा देवाला मानतो. तुमचं रत्नागिरीचं देवस्थान आहे भैरीबुवाचं, माझी तुम्हाला आव्हान आहे, मी रत्नागिरीमध्ये भैरीबुवाच्या घाटीखाली उभे राहण्यासाठी येतो. आपण मला सांगावं मी तुम्हाला कधी म्हणालो होतो धनुष्यबाणावरती लढण्यासाठी. आणि तुम्ही दीपक पटवर्धनांचं नाव घेतला, त्या दीपक पटवर्धनांना सुद्धा मी काल जाऊन भेटलो, त्यालाही विनंती केली की कधीतरी आपल्याला देवाच्या घाटीखाली जायला लागेल, नाहीतर आमच्या इथं करवईतलं चंडिका मातेचं देवस्थान आहे, या त्या देवस्थानामध्ये राहूया उभे घाटीखाली. आपल्याला घाटीखाली उभं राहण्याची जास्त सवय आहे ना, घाटीखाली उभेच राहूया. आणि म्हणून चुकीचा प्रचार करून, चुकीच्या गोष्टी करून सांगावं त्यांनी, हे पण सांगावं देवाच्या घाटीखाली की तुम्ही तुमच्या पंचायत समितीच्या उमेदवारांना, जिल्हा परिषदेच्या उमेदवारांना, बीजेपीच्या उमेदवारांना पंचवीस पंचवीस लाख रुपये, पन्नास पन्नास लाख रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाख रुपये दिलात की नाही ते सुद्धा देवाच्या घाटीखाली सांगावे. आणि म्हणून आमच्या इथे सगळे जे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार साहेब, आज खूप तुम्हाला मी धन्यवाद देईन की ह्या सगळ्या पराभूत उमेदवार जे दहा मतांना माझ्याकडचा पाचशे एकोणीस मतांना बिचारा पडला, एक जण दहा मतांना पडला, आमच्याकडच्या संगमेश्वर तालुक्यातल्या जिल्हा परिषद कोण दीडशे मतांना पडलं, कोण दोनशे मतांना पडले. आणि मग आम्ही हे सगळी लढा देत असताना पैशाचा पावसाच्या समोर थोडेसे आमचे शिवसैनिक हतबल झाले, थोडेसे दोन दिवसाचा जो मारा होता पैशाचा त्याच्यामुळे थोडासा, नाहीतर आपण जिंकलेलोच आहोत. आणि आज भास्कर शेठ जाधव यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाचा पराभव झाल्यानंतर एवढा हॉल खचाखच भरेल असं वाटत नव्हतं, परंतु शिवसेना किती मजबूत आहे हे उदाहरण आहे. आपण सगळेजण चांगल्या रीतीने इथं उपस्थित आहात आणि म्हणून मला खात्री आहे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सन्माननीय शिवसेना नेते कोकणचा ठाण्या वाघ भास्कर शेठ जाधव यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या ग्रामपंचायतीचे इलेक्शन, मी तर साहेब आज तुम्हाला सांगतो, आमच्या खरवई आणि कसबा जिल्हा परिषद गटातली एकही ग्रामपंचायत जर आम्ही विरोधी पक्षाला दिली तर तुम्ही आमचा काम करायचा. एवढ्या जिगरानं आम्ही सगळे आमच्या कार्यकर्त्यांना बळ देणार आहोत. आणि मी मगाशी जे म्हणालो की तुम्ही जे तुमच्या उमेदवारांना पैसे वाटप केलात की नाही ते सुद्धा देवाच्या घाटेखाली उभं राहून आपल्याला कधीतरी सांगावंच लागेल, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब या पक्षाचं काम करतोय, प्रामाणिकपणे निष्ठावंत म्हणून काम करतोय, काम करत राहणार आहोत. आणि मग कोणतरी म्हणालं की पाचच सीट आल्या, एक मनसेची सीट आली, सात जणच आहोत, मी आहे, माझ्या जोडीला दादा आहे. आमची भांडण्याची सवय कशी आहे ती सगळ्यांना माहिती आहे, समोर पत्रकार बसले त्यांना सुद्धा माहिती आहे. आम्ही जर एखाद्या विषयावरती भांडण्याची सुरुवात केली तर कशा पद्धतीने रणकंदन करू शकतो. आणि म्हणून आपल्या शिवसैनिकांना माझं आव्हान असेल, आपण भास्कर शेठ जाधवांसारख्या वाघाचे नेतृत्व करणारी मंडळी आहोत, आम्ही सुद्धा त्यांच्या हाताखाली काम करणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून डगमगून जाण्याची गरज नाही, भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. परवा दिवशी एका बीजेपीच्या पराभूत उमेदवारानं संगमेश्वरमध्ये साहेब चौघांना मारहाण केली, आम्हाला बोलवलं सुद्धा नव्हतं. मानीताईंना माहिती आहे, मानीताई तिथे जिंकल्या. मानीताईंनी पण मला फोन नव्हता केला, परंतु मी आणि आमचा पंचायत समितीचा निवडून आलेला दत्ता सेठ लाखन आम्ही दोघं जण त्या मारहाण झालेल्या कार्यकर्त्यांच्या घरी गेलो. जो पराभूत उमेदवार बीजेपीचा झाला होता त्याला फोन केला, कुठे आहे म्हणून, मी तुझ्याकडे येतोय म्हणून सांगितलं. संगमेश्वरमध्ये देवरुखमध्ये ये, काय ते बसून बोलू, अन्यथा मगच पोलीस स्टेशनला जाऊ. आम्ही पोलीस स्टेशनला जाणार नव्हतो, जर तो आला असता तर त्याला समोर सांगितलं असतं, परंतु पोलीस स्टेशनला जाऊन आज तीन दिवस झाले ते आतमध्ये आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर आमच्या कार्यकर्त्यांवरती जर तुम्ही जर कधी अन्याय करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला कार्यकर्त्यांना बोलू दे अगर न बोलू दे, आम्ही तिथं उपस्थित राहणार आहोत आणि शिवसैनिकावरती अन्याय होईल तिथं धावून जाणार आहोत, एवढं आज आपल्याला निष्ठेनं सांगेल. आज आपण सगळेजण हे जे सगळेजण आमचे थोड्याशा मताने निसटत्या मतानं सगळेजण पराभूत मी म्हणणार नाही, थोडेसे पाठी राहिले, परंतु एकाही माणसाच्या मी आता बघत होतो सत्कार करताना, एकाही व्यक्तीच्या चेहऱ्यावरती थोडीशी साधारण त्यांच्या चेहऱ्यावरती निराशा दिसत नव्हती, कारण ते जिगराने लढले, ते जिगराने झुंज दिले. त्यांना माहिती आहे माझा पराभव माझ्या निष्ठेनं झालेला नाही, माझा पराभव पैशाने झालेला आहे.
आणि माझ्याकडं चुकीच्या पद्धतीचा पैसा नाही. लक्ष्मी येते जाते, त्यांना माहिती आहे माझ्याबरोबर जनशक्ती आहे. पुन्हा पाच वर्षांना आम्हाला संधी मिळेल, ती सगळी मंडळी पुन्हा सभागृहात येतील अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करेन. साहेब, आज आपण आमचा सगळ्यांचा सत्कार करून एक वेगळी ऊर्जा आम्हा सगळ्यांना प्रदान केलेली आहे, त्याबद्दल मी आपला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.